मना अल्प संकल्प तोही नसावा, मना सत्य संकल्प चित्ती वसावा, ननी जल्प विकल्प तोही तजावा, रमाकांत एकांत काळी भजावा. श्रीराम. एकशे अठ्ठावीसाव्या श्लोकात वासुदेव असे श्रीविष्णूंचे नाव येते, तर आता रमाकांत म्हणजे लक्ष्मीचा पती विष्णू असे नाव येते. आपलं मन सतत इकडून तिकडे धावत असतं. ते एका जागी स्थिर राहावे म्हणून परमेश्वराचे स्मरण, चिंतन, मनन कर असं समर्थ या श्लोकात सांगत आहे. आपण सगळेच नको त्या चिंता करीत बसतो, बिनकामाचे विचार करतो आणि मुख्य म्हणजे नसत्या कल्पनांमध्ये रमतो. शेख चिल्लीची गोष्ट माहीत आहे ना? स्वप्नातच किती प्रकारच्या कल्पना करत होता, पण प्रत्यक्षात काय घडलं? म्हणजे फुकटच्या कल्पना करण्यापेक्षा प्रत्यक्ष कामच करा असं समर्थ सांगतात. आपण नको त्या वायफळ चर्चा करत बसतो, नाहीतर चिंता करत बसतो. कुणाच्या गाई म्हशीत कुणाला उठाबशी अशी एक म्हण आहे. आपण नसत्या काळजा उगीच करत बसतो. जगात कुठे पूर आला, कुठे आग लागली तर वाईट वाटणं स्वाभाविक आहे. आपण काही मदतीला जाणार नाही ना, मग उगीच घरात बसून चर्चा किंवा काळजी करत बसणे या स्वभावासाठी तशी म्हण वापरतात. मदत करणार असू तर नक्कीच सगळी नीट माहिती काढायला हवी, नाहीतर ती घटना घडली इतकं पुरेसं आहे. आता या विचारातून बाहेर पडून आपली ठराविक कामं करा हे जमलं पाहिजे. नको त्या विचारांचे चिंतन करत बसलो, विचार करत बसलो तर स्वाभाविकच आपल्या कामातील एकाग्रता कमी होते आणि कामात चुका होतात. काड्या काड्या जमवून घरटं बांधणारे पक्षी पाहिले आहेस ना, किती तल्लीन होऊन कामं करत असतात. चोचीतली काडी कितीही वेळा पडली तरी प्रयत्न सोडत नाहीत. म्हणजेच ज्या गोष्टीशी आपला प्रत्यक्ष संबंध येत नाही त्यात फार गुंतून पडूया. अनावश्यक चर्चा करण्यात तर मुळीच वेळ घालवू नये. मनाने चांगलाच विचार करावा, सत्याचाच संकल्प धरावा, मनाची एकाग्रता यावी यासाठी रोजच्या कामातून काहीतरी वेळ काढून परमेश्वराचे स्मरण, चिंतन करायला हवे. आपली प्रत्येकाची काहीतरी एक लकब असते, सवय असते. काही वेळा ती चुकीची असते. आता माझंच बघ हं, तू नीट लक्ष देऊन ऐकलंस का कधी? बहुतेक सगळ्याच वाक्यांची सुरुवात किंवा कुणी एखादा प्रश्न विचारला तर नाही असं म्हणून मी पुढे उत्तर देते किंवा वाक्य बोलते. किती वाईट सवय आहे खरं तर ही. त्यावर शिरीष मामा मला नेहमी म्हणतो, ताई वाक्याची सुरुवात अशी नकारार्थी, निगेटिव्ह नाही करायची, कायम सकारात्मकच बोलायचं आणि तसाच विचार करायचा. म्हणजे बघ किती बारीक सारीक गोष्टी असतात.
ज्यांचा आपल्याला विचार करावा लागतो. शिरीषचं म्हणणं बरोबर आहे. त्यामुळे बोलताना चूक झाली तरीही मी आता पुन्हा ते वाक्य दुरुस्त करून बोलते. आपल्याकडून न कळत अशा चुका होतात, त्या फार हार्मफुल असतात असंही नाही, पण सुधारणा करण्याची गरज असतेच ना. आता बघ, त्याने असं सांगितल्यावर मी चिडले असते, वाटेल तसं बोलले असते, तर ते आणखीनच चुकलं असतं ना. आपल्या चांगल्यासाठी कुणी सांगत असेल तर आपल्यापेक्षा लहानाचंही ऐकावं. एक गंमत सांगते हं. श्री दत्तगुरू तुला माहीत आहे असं म्हणतात. साक्षात श्री दत्तगुरूंनीही चोवीस गुरु केले होते. म्हणजे चोवीस गुरूंकडून ते काही ना काही शिकले. माशी, कबूतर, अजगर, पतंग, मधमाशी असे ज्यांना आपण अगदी क्षुल्लक समजतो त्यांनाही दत्तगुरूंनी गुरु केले. गुरु केले म्हणजे या प्रत्येकाकडून त्यांनी काहीतरी विशेष गोष्ट शिकून घेतली. परमेश्वरही जर कुणाला गुरु करत असेल तर आपणही प्रत्येकाकडून काहीतरी चांगलं शिकायला काय हरकत आहे? प्रत्येकात काय चांगलं आहे हे शोधून काढण्याची नजर, तशी दृष्टी मात्र आपल्याला हवी. तशी दृष्टी येण्यासाठी समर्थ म्हणतात, सतत श्रीरामांचे नामस्मरण करा, आपले नेमून दिलेले काम नीट करा आणि तसे काम करतानाही देवांची आठवण ठेवा. काही वेळ तरी शांत बसा, अगदी नीट डोळे मिटून बसा आणि बघा कसं शांत वाटेल ते. आपणही प्रयत्न करूया, चालेल ना? जय जय रघुवीर समर्थ.